राजकारणात एक सत्य कायम असतं, आपण सत्तेच्या सोबत असतो तेव्हाच आपलेपणाचा खेळ रंगतो. एकनाथ शिंदेंनी बंड करून ठाकरे सरकार उलथवून टाकलं आणि राज्याच्या राजकारणात नवीन समीकरणं तयार केली. मुख्यमंत्री पदावर विराजमान होताच त्यांनी स्वतःला लोकाभिमुख नेते म्हणून सिद्ध करण्याचा मोठा प्रयत्न केला. ठाकरे सरकारला स्थगितीचं सरकार म्हणत त्यांनी प्रचारात जोरदार आक्रमण केलं. पण आज परिस्थिती उलटी झाल्याचं चित्र दिसतंय. ज्या योजना त्यांनी ठाकरे सरकार विरोधात थांबलेल्या म्हणत टीका केली होती त्या स्वतःच्या काळात सुरू करून आता त्यांच्या राजकीय आयुष्याच्या वळणावर त्याच योजना थांबवल्या जात आहेत. हेच त्यांच्यासाठी सर्वात मोठं राजकीय संकट ठरतंय. हाच नेमका विषय काय सविस्तर सांगते या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. एकनाथ शिंदेंनी मुख्यमंत्री झाल्यानंतर ज्या वेगाने योजना जाहीर केल्या त्यावरून त्यांचा हेतू स्पष्ट दिसत होता. स्वतःची वेगळी ओळख निर्माण करायची. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण, आनंदाचा शिदा, माझी सुंदर शाळा, स्वच्छता मॉनिटर, एक राज्य एक गणवेश, लाडक्या भावाला अप्रेंटिसशिप, योजना दूत योजना, मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना अशा योजनांचा त्यांनी मोठा डंका पिटला होता. प्रत्येक योजनेला त्यांनी सामान्यांच्या जीवनाशी निगडीत म्हणून सादर केलं. विशेष करून माझी लाडकी बहीण या योजनेतून महिलांना दरमहा पंधराशे रुपये देऊन आर्थिक सक्षमीकरणाचं प्रतीक म्हणून मानण्यात आलं. या योजनेने शिंदेंची प्रतिमा लोकाभिमुख मुख्यमंत्री अशी उभी राहिली. पण कालांतराने हाच मुद्दा आता त्यांच्या विरोधकांच्या हातात मोठं शस्त्र बनलाय. उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील महाविकास आघाडी सरकार पडल्यानंतर शिंदे गटाने स्थगित प्रकल्पांवर टीका केली होती. धारावी पुनर्विकास, मुंबई मेट्रो प्रकल्प, पर्यावरणीय परवानग्या अशा सर्व क्षेत्रात ठाकरे सरकारनं काम थांबवलं असं सांगून शिंदे स्वतःला विकासाभिमुख नेता म्हणून सादर करत होते. पण आज विरोधकांचा प्रश्न आहे, तुमच्या काळात सुरू केलेल्या योजनांचं काय झालं? कारण या योजनांपैकी बऱ्याच योजना आता प्रत्यक्ष बंद झाल्यात किंवा निधी अभावी कागदोपत्रीच थांबल्या आहेत. यावरच माजी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी शिंदेंना चिमटा काढत मोठा राजकीय हल्ला केला. त्यांनी थेट ट्विट करत जाहीरपणे आठ योजना बंद झाल्याचं सांगितलं. आनंदाचा शिधा, माझी सुंदर शाळा, एक रुपयात पीक विमा, स्वच्छता मॉनिटर, एक राज्य एक गणवेश, लाडक्या भावाला अप्रेंटिसशिप, योजना दूत योजना, मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना या सर्व योजना त्यांच्या मते शिंदे सरकारच्या नावावर सुरू झाल्या आणि फडणवीस यांच्या निर्णयामुळे आता बंद झाल्या. हे ट्विट केल्यानंतर राजकीय वर्तुळात खळबळ माजली, कारण शिंदे गटातील नेत्यांनी याबाबत कोणतीही ठोस प्रतिक्रिया दिली नाही. राजकीय जाणकारांचं म्हणणं आहे की आनंदाचा शिधा ही योजना प्रत्यक्षात बंद करण्यात आली असून ती शिंदेंच्या प्रतिमेला मोठा धक्का आहे.
गोरगरिबांसाठी सणासुदीच्या काळात काहीसा दिलासा देणारी ही योजना होती, पण आता ती योजना थांबवण्यात आली आहे. बाकीच्या योजनांबाबत सरकारकडून त्या सुरू आहेत असं सांगण्यात येत असलं तरी प्रत्यक्षात त्या योजनांना मिळणारा निधी मोठ्या प्रमाणात कमी झाला. म्हणजेच त्या योजना थांबल्या नसल्या तरी त्यांच्या अंमलबजावणीचा वेग थांबलेला आहे आणि राजकारणात निधी म्हणजेच जीवनशक्ती, निधी नसलेली योजना म्हणजेच नावापुरती घोषणा. सत्तेच्या समीकरणांकडे पाहिलं तर हे चित्र अधिकच गडद होतं, कारण आता शिंदे आणि फडणवीस यांच्या नात्यातील ताण उघडपणे दिसू लागलाय. शिंदेंनी ठाकरेंविरोधात बंड करताना ज्या सत्ताधारी पाठिंब्याचा आधार घेतला तोच आधार आता हळूहळू कमी होत चालल्याची चर्चा आहे. फडणवीसांना शिंदेंची राजकीय गरज संपली का, हा प्रश्न आता राजकीय वर्तुळात उघडपणे विचारला जातोय. कारण मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजप स्वतःचं वर्चस्व पुन्हा प्रस्थापित करण्याच्या तयारीत आहे आणि अशा परिस्थितीत शिंदे गटाची भूमिका दुय्यम होण्याची शक्यता नाकारता येत नाही. योजनेच्या मुद्द्यांवरून शिंदे यांची प्रतिमा घोषणांचा मुख्यमंत्री अशी तयार होत आहे. जनतेला दिलेल्या वचनांची अंमलबजावणी न होणं हे विरोधकांसाठी सर्वात सोयीचं शस्त्र ठरतं. ठाकरे सरकारवर स्थगितीच्या आरोपांचा प्रत्युत्तर आता त्यांच्याच अंगावर येत आहे, कारण जेव्हा तुम्ही स्थगिती सरकार म्हणता आणि काही वर्षातच तुमच्याच योजना निधी अभावी ठप्प होतात तेव्हा विश्वासार्हतेचा प्रश्न उभा राहतो. माझी लाडकी बहीण या योजनेला सध्या सर्वाधिक प्राधान्य दिलं जात आहे, कारण तीच त्यांची ओळख बनली आहे. पण याच योजनेवर होणारा प्रचंड खर्च, हजारो कोटी रुपयांचा भार इतर योजनांच्या निधीवर गदा आणतोय. अर्थसंकल्पीय ताणामुळे स्वच्छता मॉनिटर किंवा माझी सुंदर शाळा यांसारख्या योजनांना कमी प्राधान्य दिलं जातं. म्हणजे शिंदेच्या काळात जाहीर झालेल्या बहुतेक योजना आज प्रशासनाच्या कागदावरच शिल्लक आहेत. या सर्व पार्श्वभूमीवर फडणवीस आणि शिंदे यांचं समीकरण पुन्हा चर्चेत आले. ठाकरे यांना सत्तेतून खाली आणण्यासाठी शिंदेची राजकीय गरज होती, पण आता सत्तेची समीकरणं बदलली आहेत. भाजपला स्वतःचं वर्चस्व प्रस्थापित करायचंय आणि त्या प्रक्रियेत शिंदे गटाचं महत्त्व कमी होतंय. म्हणूनच सध्या राजकारणात सर्वाधिक विचारला जाणारा प्रश्न म्हणजे फडणवीसांना शिंदेची आता खरंच गरज उरली आहे का? आणि जर नाही तर एकनाथ शिंदेचं पुढचं राजकारण खरोखरच अवघड होऊ शकतं, कारण सत्तेत राहणं आणि सत्ता टिकवणं यात मोठा फरक असतो. योजना थांबतात, निधी कमी होतो आणि राजकीय पाठबळ ढासळतं. तेव्हा नेता कोणत्याही पदावर बसलेला असो, पण निर्णय घेण्याची ताकद कुठेतरी मागे राहते. आणि या सर्व घडामोडींमुळेच अशा चर्चा आहेत की शिंदेच्या वाट्याला आता कर्म फिरून आलेत आणि त्यांची अवस्था ना घर का ना घाट का अशी झाली आहे. तुम्हाला या सर्व घडामोडींवरून काय वाटतं? एकनाथ शिंदेचं पुढचं राजकीय करिअर धोक्यात आलंय असं वाटतं का? यावर तुमचं मत काय ते आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि tod Marathi सबस्क्राईब करायला विसरू नका.